पुष्प 44 वनस्पतींचे स्वास्थ्य व agnihotra. मनुष्यजात प्रतिवर्षी 375 अरब टन खाद्यान्न खाऊन फस्त करते. यातला बराच मोठा भाग सरळ वनस्पतींपासून मिळतो. वनस्पती सूर्यप्रकाशाच्या मदतीने हवा व पृथ्वीपासून पोषक द्रव्ये घेऊन वाढतात. उरलेले अन्न पशूंच्यापासून मिळते आणि पशुही वनस्पतीवरच अवलंबून असतात. सूर्यकिरणे, हवा, जमीन व पाणी यांच्यापासून पोषक द्रव्ये मिळवून या वनस्पती आपले अन्न निर्माण करतात. परंतु प्रदूषणामुळे वरील चारी तत्वे सत्वहीन झाली आहेत. त्यामुळे आज वनस्पतींना यांच्यापासून पोषक द्रव्ये मिळू शकत नाहीत. म्हणूनच आजची समस्या फक्त अधिक धान्य उत्पादनापुरतीच मर्यादित नसून जे अन्न उत्पादन होईल ते पोषक तत्वांनी परिपूर्ण, सत्वयुक्त व शुद्ध कसे होईल इकडेही लक्ष देणे जरुरीचे ठरत आहे. आपल्या देशात वेळेवर पाऊस होणे हीच प्राथमिक समस्या आहे. किंबहुना अवर्षण किंवा अतिवृष्टी यांच्यामुळे पिकांची नासाडी होण्याचे प्रमाण वाढतच चालले आहे. एकतर महाभयंकर पूर तरी येतो किंवा दुष्काळ तरी पडतो. निसर्गाचे वर्षाचक्र अनिश्चित व असंतुलित झाले आहे. समजा वेळेवर पाऊस झालाच तर तो पोषक द्रव्यांनी परिपूर्ण असेलच असे नाही. उदाहरणार्थ काही ठिकाणी आम्लतत्वयुक्त अर्थात ॲसिडिक रेन पाऊस पडला, जो पिकाबरोबरच सर्व जीवसृष्टीलाही घातक आहे. नदी, कालवे, तलाव व विहिरी आपल्या शेतीला पाणीपुरवठा करतात, परंतु यांच्यापासून मिळणारे पाणीही प्रदूषित झाले आहे किंवा होत आहे. क्लोराईड्स, पेस्टिसाइड्स व अन्य विषारी औषधे यांचे प्रमाण पाण्यात फारच वाढले आहे. परिणामतः हे पाण्याचे भांडार निर्जीव होऊ लागतात. या पाण्याचा शेतीसाठी काहीच उपयोग होत नाही. पावसाची अनिश्चितता, पृथ्वीवरील जलसंपत्तीतून मिळणाऱ्या पाण्याची निसत्वता यांचे कारण शोधू पाहता सर्वव्यापी प्रदूषणच दोषी ठरते. मानवकृत प्रदूषणरूपी अत्याचाराचे प्रत्युत्तर निसर्ग आपल्या प्रकोपांतून देत आहे. सूर्यप्रकाशापासून झाडांना मिळणारे जीवन प्रदूषणामुळे विकृत झाले आहे. बेसुमार जंगलतोड, समुद्रात, नद्यांत व तलावांत सोडला जाणारा कचरा व सांडपाणी यांच्यामुळे ऑक्सिजनच्या उत्सर्जनाची व कार्बन डायऑक्साईडच्या ग्रहणाची झाडांची नैसर्गिक क्रिया मंदावत आहे. यावर उपाय म्हणून विज्ञानाने रासायनिक खतांचा शोध लावला. खाद्यान्नाची वाढती मागणी पुरविण्यासाठी मानवाने या रासायनिक खतांचा बेसुमार वापर चालू केला. या खतांच्या वापरामुळे मातीचे नैसर्गिक गुण म्हणजेच सच्छिद्रता, भुसभुशीतपणा, चिकटपणा व पाणी टिकवून धरण्याची क्षमता नष्ट झाली. रासायनिक खतांचे व कीटकनाशक औषधांच्या फवाऱ्याचे परिणाम धान्यावर दिसून आले. नुकतेच इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स मुंबई येथील वैज्ञानिकांनी स्थानिक फळे व भाज्यांच्या परीक्षणानंतर हा निष्कर्ष काढला की विश्व स्वास्थ्य संघटनेद्वारा WHO निश्चित केलेल्या मानकांपेक्षा कितीतरी मोठ्या प्रमाणात या भाज्यात व फळात कीटकनाशक विषारी द्रव्यांचा अंश आहे. आपल्या रोजच्या जेवणात 0.27 मिलीग्रॅम हिस्सा DDTचा असतो. वातावरण प्रदूषण व अतिरिक्त पेस्टिसाइड्सचा वापर ह्यामुळे दिवसेंदिवस वनस्पतींचे स्वास्थ्य कमजोर होत आहे. अशावेळी शेतात अग्निहोत्र करणे अत्यंत गरजेचे आहे. पुष्प आधार, अग्निहोत्र चिकित्सा पुस्तक, माधवाश्रम, भोपाळ.